काय? असं आज इकडून हे करा.
ओके, झालं चालू.
तेच उघडलं.
दिसतंय का? ओके, आले का नाही कोणी? एक जण जॉईन झाला वाटतं.
काय म्हणताय? हाय, नमस्कार, मी तुमची लाडकी सोनू. या माझ्या नणंदबाई.
माझ्या बहिणी सगळ्या दोन जण.
हम्म.
दिसलं तुम्हाला?
हम्म.
तुम्ही आडवं ठेवलं, मला काही दिसत नाही. काय दिसतंय का तुम्हाला? मला काही दिसत नाही.
कॉमेंट येत आहे का नाही?
येत आहे, बट मला काही दिसतच नाहीये.
येत आहे.
मला आडवं ठेवलं
दिसत नाही का? पुढं सरकू का थोडं?
हम्म.
हा, काही दिसत नाहीये. मला एक तर
बघा, खाली करू का थोडंसं? नाही गरज नाही. करू काय खाली?
तुम्ही ते क्रॉस टाकलाय ना त्याच्यामुळे. हाय हाय. हे इथलेच आहे.
हम्म.
हाय कर हाय.
जी.
योगेश ऑर्डर.
हम्म.
असं.
दिसते ना.
नाही आलं नाही इकडे.
आले.
थोडा वेळ थांबला तर माणसं दिसत नाही.
तुम्ही आहेत का? हे पण आलात का?
आहे का किती 4-5 जण असतात.
नाही, 17 17.
नाही जास्त, 17 जण आहे.
17 आहे का?
हम्म.
बापरे, जादा आहे तिकडे मग कमी.
कसं काय?
हाय, नमस्कार.
बोलत राहा तुम्ही काही काही.
ह्या बघा माझ्या ननंदबाई.
वहिनी साहेब.
हम्म. व्हिडिओ बघताय ना तुम्ही? आता नवीन आले ते. सगळ्यांनी पहा, कमेंट पण करा.
कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा. तुम्हाला आवडतायत का नाही हो सांग त्यांना.
हम्म. अजून चेंज करायचं असेल तर सांगा कमेंटमध्ये, आणखी चेंज करू आम्ही व्हिडिओमध्ये.
नक्कीच. इकडे इकडे बस समोर. असेच आम्ही तुम्हाला तुमचा जर चांगला प्रतिसाद आला तर आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काय बनवत राहू. तुम्हाला आवडतायत, नाही आवडतायत, कसे वाटतायत ते नक्की कळवत जा आम्हाला आणि प्रत्येकाला कमेंट करत जा.
तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ.
आम्ही तुमच्यासाठी नवनवीन परत व्हिडिओ आणणार आहे. तुम्ही सगळ्यांनी पाहत जा, लाईक करत जा, शेअर पण करत जा.
तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओज आवडतील हे आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही त्याच्यावरती ट्राय करू नक्कीच बनवायचं. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ पाहिजेत, कसे हवे आहेत, काय ते तसं तुम्ही सांगत जा कमेंट करून आम्हाला.
आणि सगळ्यांनी व्हिडिओ पाहत जा आमचे.
किती लाईक?
12.
12.
कमी झालं.
मग अशीच कमी होतं. बाकी काय चाललंय तुमचं? बोला आमच्यासोबत, नुसते बघू नका तुम्ही.
कमी येत नाही का?
त्यामुळे
नाही ना, म्हणूनच वाटलं एकच आले योगेश यांना. बघून काय करणार तुम्ही? जेवलात का? काय करताय आता? वाढले 24.
24.
एवढी
हम्म.
वाढले.
हम्म.
नाही, ती पण जर कमेंट करायला तुम्ही गप्पा मारले तरी चालेल, काय अडचण नाही.
नुसतंच तुम्ही बघून उपयोग नाही ना, तुम्ही बोललात तर आम्ही अजून जास्त हे करणार ना. तुम्ही काय बोललेच नाही, नुसते बघतच राहिले तर आम्हाला काही कळणार नाही ना त्याशिवाय.
आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ ना, तुम्ही प्रश्न करा.
हम्म. काय?
एपिसोड छान झाले.
Thank you. तुम्हाला एपिसोडमध्ये सगळ्यात जास्त कोण आवडतं, काय आवडतं ते आम्हाला सांगा. काही चुकतंय का आमचं?
आणखीन आम्हाला ॲक्टिंग चेंज करायला मग.
अजून काहीतरी चेंजेस करायला आम्हाला काय चेंजेस करावे लागतील वगैरे.
सांगत जा आम्हाला.
सोनूचं कॅरेक्टर छान आहे. सोनूचं काय <laughs> ते छानच आहेत.
Thank you. आता आणखीन एक्सपिरियन्स आला आहे मला, आणखीन छान करेन तुमच्यासाठी.
सोनूचं कॅरेक्टर छान आहे.
हम्म.
कमेंट आली.
आबाचं पण रोल छान आहे.
हो.
हो, आबा तर एकच नंबर आहे, त्यांना तोडच नाही.
हा, आबा एकच नंबर आहे, आबाला तोडच नाहीये कोणी.
हे बघा, आमची पिकू पण येते.
हम्म. ऐका, त्यांच्यासोबत बोलताना म्हणजे जेवलात का तुम्ही?
एपिसोड छान आहे.
काय करता, काय करता,
काय करता?
बोला म्हणा आमच्यासोबत.
सपतवाला.
हम्म.
आमचे व्हिडिओ पाहत जा म्हणा,
आमचे व्हिडिओ पाहत जा.
आमचे व्हिडिओ पाहत जा. आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, आवडतात की नाही आवडतात?
नाही आवडत.
शेअर पण करत जा
हा,
शेपट काय
तुमच्या फ्रेंड्सला.
लाईक करत जा, कमेंट करत जा,
करायचा?
कमेंट करत जा.
कभी कैसा
हम्म.
आपे काय साका
<laughs> काय झालं म्हणते?
काय बोल?
माझा.
हो,
हो, खूप छान काम करत आहेस तुम्ही सर्व.
पोरगी कोणाची,
thank you.
Thank you.
सोनूची का?
Thank you.
तुमचा सपोर्ट भेटल्यावर आणखीन छान करणार.
तू बारीक आणखीन छान करू आम्ही.
असं सपोर्ट करत जा तुम्ही पण.
आणि काही चुकत असेल तर नक्की सांगत जा आम्हाला, कारण त्याशिवाय आम्हाला कळणार नाही आमचं काय चुक आहे काय नाही.
हम्म. हम्म.
<laughs> तिच्यासोबत पण बोला, ती पण येणार आहे आमच्या व्हिडिओत लवकरच.
हम्म.
बघा ना, काय दिसत नाही काय
All the best. Next episode sari.
Thank you.
Thank you, thank you.
लवकरच येणार आहे आमचा नेक्स्ट एपिसोड.
आता ते सांगू का लाईव्ह आहे म्हणून.
अजून बाकी काय म्हणता?
कशा आहात तुम्ही?
मी मगाचपासून विचारते, म्हणून सांगतच नाही मला.
हम्म. सांगत जा तुम्ही काही नवीन आता.
काय? काय?
काही नवीन आत्ताच्या सिरियल.
हो, नक्कीच नक्कीच. काही आत नवीन आत्ताच्या सिरियलवर करत जा.
हम्म.
नक्कीच लवकरात लवकर येणारच आहे आणि आमचा प्रयत्न चालूच आहे.
करत जाऊ. हम्म.
तुम्ही जितका जास्त प्रतिसाद देताल तितके जास्त आमचे व्हिडिओजमध्ये तुम्हाला जास्त चांगलं नवनवीन काहीतरी वेगळं बघायला भेटेल.
हम्म.
जेवढं तुम्ही प्रतिसाद देताल त्यावर डिपेंड करणार आहे ते. तुम्हाला आवडत आहे, तुम्हाला कशा प्रकारे हवे, तर त्यानुसार आम्ही व्हिडिओज चेंज करत जाऊ आणि बनवत जाऊ छान छान.
बनवू. हम्म.
तर तुम्ही सांगत जावा मला. नवीन तरी कशा व्हिडिओज हवेत तुम्हाला? नवीन व्हिडिओज मीन्स काय, तरी पण काय टॉपिक वगैरे?
इलेक्शन.
इलेक्शन
हो, बनू बनू.
इलेक्शन बेसवर सांगितलं, इलेक्शन बेस.
लवकरच येणारच आहे. इलेक्शन, इलेक्शनचं
लवकरच येणार आहे इलेक्शन पण.
इलेक्शन बेस.
येणारच आहे.
हम्म. बनवणार आहे आम्ही.
पिकू
आणि सरपंच बनवलं होतं ना.
सरपंच एक बनवलेला आहे, आता आमदार खासदार बनवू.
जुना झाला तो. तुम्ही एकदा जाऊन आमच्या ह्याच्यामध्ये चेक करा, तुम्हाला दिसून जाईल.
हम्म. आता निवडणूक पण आलेली आहे.
आणि नवीनही येतच आहे.
हम्म. एकतर ते आमदार होतील, नाही तर मी खासदार होईल. आम्ही दोघे काहीतरी करू. तसंही आता निवडणूक आलेलीच आहे. हम्म.
हम्म.
अजून बाकी काय म्हणता?
भूक लागली. ए, तिला भूक लागली किरण. अरे, तिला भूक लागली.
झाले कमी? बरं बरं.
चला, भेटू Next time.
Bye bye.
तुम्ही काय बोलत नाही आहात.
सांगत जा कमेंट करून.
चलो, tata, bye bye, good night. इकडे जाते.